नमस्कार शेतकरी मित्रांनो, HULK AGRI SOLUTIONच्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज अं, आपल्याकडे कस्टमर आले होते पेरणी यंत्रासाठी. अं, साहेब, तुमचं नाव काय?
सुरेश भोसले.
सुरेश भोसले साहेब आले होते. कुठलं गाव?
अतित.
अतित वरून आले होते. तर अं, आपण त्यांना विचारूया, आपलं पेरणी यंत्र त्यांनी कुठे बघितलं किंवा दुकानाची आपल्या माहिती वगैरे कुठून भेटली त्यांना?
आम्हाला तुमची माहिती तुम्हाला भेटली होती. तुमचं नाव झालंय असं कळालं आम्हाला. बऱ्यापैकी जरा य- यंत्रणा तुमची चालते चांगली.
तुम्हाला आपलं अवजार वगैरे कसं वाटतंय?
चांगली आहे, अवजारात काही विषय नाही, काय नाही.
क्वालिटी वगैरे तुम्हाला आवडली का? स्पीड वगैरे आपलं कसं आहे?
हो, आवडली आवडली. चांगलं.
तर साहेब, तुम्ही बघू शकता की त्यांना आपली क्वालिटी वगैरे अवजाराची आवडलेली आहे. आपला अवजार चालायला वगैरे कसं चालेल ते त्यांनी बघितलेलंच आहे युट्यूबवर ऑलरेडी. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल आपल्याकडून अवजार वगैरे घ्यावे?
आता सांगेन, इथून पुढं सांगेन की बाबा अवजार इथून भेटतोय रहिमतपूरमध्ये, बाबा चांगले अवजार भेटते, चांगले चालतंय, अनुभव आलाय आम्हाला. आम्ही सांगेन आपलं त्यांना अवजार चांगले आहेत म्हणून.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता, तुम्हालाही कुणाला अवजार वगैरे घ्यायची असली तर अं, आपलं रहिमतपूरमध्ये वर्कशॉप आहे. रहिमतपूरमधून आपण अवजार खरेदी करू शकता. अं, आपला पत्ता आहे रहिमतपूर सातारा रोड, एचपी पेट्रोल पंपासमोर, रहिमतपूर. कुणालाही काही लागणार असलं तरी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. संपर्क आपला स्क्रीनवर येतच असेल. धन्यवाद.